कोरोना काळात कोट्यावधी रुपये खर्च करून अमरावतीच्या Amravati शहरातील सुपर स्पेशालिटी रुग्णालयाच्या बाजूला जर आपण पाहिलं तर अत्याधुनिक असं फ्री फॅब रुग्णालय उभारण्यात आलेलं होतं, परंतु कोरोना ओसरल्यानंतर हे रुग्णालय जे आहे ते रुग्णांसाठी सर्वसामान्य रुग्णांसाठी वापरलं जाईल असं सांगण्यात आलं होतं, परंतु जवळपास आता तीन ते चार वर्ष उलटून गेलेले आहे, अजूनही हे फ्री फॅब रुग्णालय जे आहे ते सुरू झालेलं नाही. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर कोट्यावधी रुपये खर्च करून सी एस आर फंडातून उभारलेल्या या रुग्णालयाभोवती जे आहे ते झाडाझुडपांनी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी वेढा घातलेला आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर जिल्हा सामान्य रुग्णालय इरविनमध्ये मोठ्या प्रमाणावर जर आपण पाहिलं तर रुग्ण जे आहेत ते उपचारासाठी दाखल होत असतात, परंतु त्या ठिकाणी अपुरे बेड असल्यामुळे एकाच बेडवर दोन दोन जे आहेत ते रुग्णांवर उपचार नेहमी होत असतात. पण दुसरीकडे अशा पद्धतीनं कोट्यावधी रुपये खर्च करून उभारण्यात आलेलं फ्री फॅब अत्याधुनिक असं रुग्णालय जे आहे ते पांढरा हत्ती म्हणून या ठिकाणी उभा आहे, धुळकात पडलेलं आहे. शासनाचे कोट्यावधी रुपये जे आहे ते सी एस आर फंडाचे कोट्यावधी रुपये यामध्ये खर्च झालेले आहे, परंतु अजूनही प्रशासनाच्या उदासीन उदासीनतेमुळे जर आपण पाहिलं तर अशा पद्धतीने हे मोठे जे रुग्णालय आहेत अशा पद्धतीनं धुळकात पडलेलं आहे. दुसरीकडे एका बेडवर दोन रुग्णांना जे आहे ते उपचार घ्यावा लागतो आणि दुसरीकडे कोट्यावधी रुपये खर्च करून जे रुग्णालय बांधले आहे ते ठीक ते मात्र झाडाझुडपांनी वेढल्याचं आपल्याला आपण दृश्यांमध्ये बघू शकतो. या ठिकाणी आता झाडं जे आहे ते झालेले आहेत आणि दुसरीकडे रुग्णालय मात्र अजूनही सुरू कर करण्यात आलेलं नाही, त्यामुळं रुग्णालय केव्हा सुरू होईल असा प्रश्न जो आहे तो सर्वसामान्य रुग्णांना पडलेला आहे. कारण अमरावतीमध्ये जर आपण पाहिलं तर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामधनं जे आहे ते रुग्ण मोठ्या प्रमाणावर उपचार घेण्यासाठी येत असतात, परंतु जिल्हा सामान्य रुग्णालय इरविनमध्ये जर आपण पाहिलं तर अपुरी व्यवस्था आहे, एका बेडवर दोन दोन रुग्णांना उपचार केला जातो आणि दुसरीकडे कोट्यावधी रुपयाचं जे रुग्णालय आहे ते धुडकात पडलेलं आहे. कॅमेरामॅन अनिकेत दहातोंडेसह मी स्वप्नील उमाप, टीव्ही नाईन मराठी, Amravati.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.